नागपूरमधील राजभवनात रविवारी Mahayuti सरकारमधल्या एकूण 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वप्रथम शपथ घेतली. राज्यातील Mahayuti सरकारमध्ये मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि 39 मंत्री असे एकूण 42 मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. पण भाजप प्रदेशाध्यक्षपद चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शपथविधीनंतर आता भाजपचा नवीन प्रदेशाध्यक्ष नक्की कोण होणार यावर चर्चा सुरू झाल्या आहेत आणि यासाठी दोन नेत्यांची नावं चर्चेत आहेत. जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करते. बावनकुळेंनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि आता भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी प्रवीण दरेकर यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान भाजप नेते आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांना भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देणार असल्याची माहिती समोर येते. रवींद्र चव्हाण यांच्या नावासोबतच आता प्रवीण दरेकर यांच्या नावाची चर्चा रंगू लागल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. प्रवीण दरेकर यांना Mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळात मंत्रिपद नाकारल्यानंतर त्यांची आता भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चा होत आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाकडून चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपदाची शपथ घेण्यासाठी फोन आला होता. त्यांनी नागपुरात मंत्रिपदाची शपथ ग्रहण केल्याचं पाहायला मिळालं. या शपथविधीनंतर चंद्रशेखर बावनकुळे हे राज्यात मंत्री झाले आहेत. त्यामुळे चंद्रशेखर बावनकुळे यांच्यानंतर भाजपचा प्रदेशाध्यक्ष कोण असणार याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अशातच भाजप प्रदेशाध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांच्यासह प्रवीण दरेकर यांचं नाव समोर आल्यानं या पदासाठी शर्यत वाढली असून प्रदेशाध्यक्ष पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. शिवसेनेतून मनसेत आणि मनसेतून भाजपमध्ये असा राजकीय प्रवास करणाऱ्या प्रवीण दरेकर यांनी केलाय. विद्यार्थी दशेपासून प्रवीण दरेकर यांचं राजकारणात वावर आहे. दरेकरांचे वडील ST conductor तर आई मासळी विक्रेती होती. वैयक्तिक आयुष्यातील खाच खळगे पार करत प्रवीण दरेकरांनी आधी मुंबईतील आणि आता राज्याच्या राजकारणात आपलं विशिष्ट स्थान निर्माण केलंय. मूळचे रायगड जिल्ह्यातील पोलादपूरमधील असलेल्या प्रवीण दरेकरांच्या राजकीय जीवनाची सुरुवात मुंबईतूनच झाली. 1989 साली मुंबई विद्यापीठातून कॉमर्स विषयात पदवी संपादित करून पुढे त्यांनी राजकीय क्षेत्रात पदार्पण केलं. तर रवींद्र चव्हाण हे 2002 साली भारतीय जनता युवा मोर्चाचे कल्याण उपजिल्हाध्यक्ष पदावर त्यांची नेमणूक झाली. तर 2005 साली डोंबिवलीतील सावरकर रोड प्रभागातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून प्रथम निवडून आले. 2007 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थायी समिती सभापती पदावर विराजमान झाले. नगरसेवक पदावर कार्यरत असतानाच 2009 साली डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचा पहिला आमदार होण्याचा मान त्यांना मिळाला. 2014 व त्यानंतर 2019 साली झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत कोकण पट्ट्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळवून देऊन डोंबिवलीकरांनी सलग तिसऱ्यांदा त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं.
दरम्यान, 2016 साली महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेऊन महाराष्ट्र सरकारच्या 4 खात्यांची त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. त्यामध्ये बंदरे, माहिती व तंत्रज्ञान, वैद्यकीय शिक्षण तसंच अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण या खात्यांचा राज्यमंत्री म्हणून युतीच्या काळात ते कार्यरत होते. भाजप शिवसेना युती तुटली आणि राज्यात महाविकास आघाडीचं ठाकरे सरकार आलं. आमदार असतानाच त्यांची 2020 साली भाजप महाराष्ट्र प्रदेश महामंत्री म्हणून नेमणूक झाली. तसंच फडणवीस सरकारच्या काळात त्यांनी महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षण, माहिती आणि तंत्रज्ञान, खाद्य व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण आणि बंदरे या खात्याचं राज्यमंत्री पद भूषवलंय. 2022 मध्ये त्यांची पुन्हा एकदा शिंदे व फडणवीस सरकारच्या काळात कॅबिनेट मंत्रीपद मिळवलं. पण यंदा मात्र मंत्रिमंडळात चव्हाणांना स्थान मिळालेलं नाहीये. रवींद्र चव्हाण हे भाजपचे वरिष्ठ नेते आहेत, तर शिवसेनेतील बंडावेळीही त्यांची भूमिका महत्वाची राहिली. तसंच यापूर्वी 2 वेळेस त्यांनी मंत्रिपदाची संधी घेतली आहे. शिवाय ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही जवळचे मानले जातात. त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. पण आता त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी विरोधी असणारे रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष होणार आहेत. रवींद्र चव्हाण हे ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीचे आमदार म्हणून विजयी झाले. मागील Mahayuti च्या सरकारमध्ये ते मंत्री होते. यंदाही मंत्री म्हणून त्यांचं नाव आघाडीवर होतं. आता रवींद्र चव्हाणांकडे भाजप नवी जबाबदारी सोपवणार असल्याची माहिती माध्यमांकडून मिळते. रवींद्र चव्हाण यांच्याकडे मोठी जबाबदारी असणार आहे. पुढील विधानसभा निवडणूक 2029 मध्ये भाजपला 200हून अधिक आमदार निवडून आणायचे आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निवडणूक प्रचार सभेत 2029च्या निवडणुकीत भाजपला स्वबळावर सत्ता स्थापन करायची आहे असं म्हटलं होतं. त्या दृष्टीने भाजप कामाला लागले असं म्हणणं आहे. तर काहींच्या मते प्रवीण दरेकर यांना क्रमांक 1 ची पसंती भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी मिळते. आता प्रवीण दरेकर की रवींद्र चव्हाण कोणाचं पारडं जड ठरणार हे आपल्याला येत्या काळात कळेलच. पण आणखी एक तिसरी शक्यता नाकारता येत नाही, ती म्हणजे भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम आहे. त्यामुळे बावनकुळे यांच्या जागी नवीन चेहरा दिला जाईल. मात्र दुसरा तर्क असाही आहे की JP Nadda यांचा मोदी मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतरही राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांच्याकडेच ठेवण्यात आलं. तोच फॉर्म्युला महाराष्ट्रातही वापरला गेला तर बावनकुळे हे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपर्यंत प्रदेशाध्यक्षपदी कायम राहतील. माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो. विधान परिषदेचे सदस्य राम शिंदे हे धनगर समाजाचे आहेत. विधान परिषदेचे सभापती पद मिळालं नाही तर प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो. तेही फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. जळगाव जामोदचे 5 वेळचे आमदार डॉक्टर Sanjay kute यांचं नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी आता चर्चेत आहे. तेही फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. ते कुणबी समाजाचे आहेत, त्यामुळे बावनकुळे हे तेली समाजाचे आहेत आणि त्यांच्या जागी बहुजन समाजाला संधी द्यावी असं ठरलं तर कुटे यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जाईल. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, रवींद्र चव्हाण की प्रवीण दरेकर की मग कोणी तिसराच नेता सांभाळणार प्रदेशाध्यक्षपद, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.